स्वागत. आपण कृपया व्यासपीठावरती आहोत.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत मोते. स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आ, संध्याकाळच्या वाजल्यात सहा वाजल्यात आणि आता या- काय ते रिसेप्शन चालू होणार आहे. म्हणजे ऑलमोस्ट तयार झाले आहेत, एक दहा मिनिटात चालू होईल. तर आपली ड्रेसिंग बघा, पॅटर्न सेम आहे, फक्त कलर चेंज आहे. आणि साहिल बघा, साहिलची ड्रेसिंग आणि ही माझी ड्रेसिंग आहे. कपडे वगैरे लावून आणले, मोबाईल बिबाईल चार्ज करून आणलाय. काय तो तुम्हाला करतो आता बाहेरचा बाहेरून तुम्हाला सगळं दाखवतो कसं काय आहे ते. हॉलचं तर आपण सेटअप वगैरे केला आहे ते. अं, दुपारचं मी तुम्हाला दाखवलंच अं, आधीच्या ब्लॉगमध्ये. आणि आताचा ब्लॉग हा बघायला खूप धमाल असणार आहे, बघत राहा. अं, तर मित्रांनो हे बघा, आता रिसेप्शन चालू होणार आहे. तर सगळे गर्दी वाढत चालली आहे. तर फुल म्हणजे क्राऊड वाढत क्राऊड पण वाढत चालला आहे. तिकडे जेवणाचा सेटअप लागला आहे आणि आपली फॅमिली वगैरे सगळं तिकडे बसलं आहे. तर बरेच लोक आता ओळखीचे वगैरे मिळतील, अं, गावातले वगैरे लोक असे येणार ते.
हा अक्षित वाटतोय गावाकडचं सहकार्य करायला पाहिजे.
आपल्या गावातला दादा आहे, अक्षत आहे. आपल्या गा आमच्या आमच्या वाडीतले गावकर श्री आनंद दादा मोहिते, नमस्कार. तर आमच्या यंग मुलामध्ये ते गावकर आहेत, आनंद मोहिते.
चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी प्रांजली.
अ, तर मित्रांनो ना बघा, हा आहे ना पूर्ण फूड काउंटर आहे आणि आता मस्त सगळे रुमाली रोटी वगैरे सगळं इकडे या लोकांनी सेटअप लावलाय मस्त. अ, म्हणजे पुण्याला सुद्धा खूप चांगली म्हणजे एक प्रोफेशनल असं लग्न होतात, म्हणजे पार्टीज वगैरे होतात तिकडे. खूप भारी भारी आहे बघा ना. आणि इकडे अ, त्यामध्ये अजून एक थंडी नाही आहे, आता मस्त वाटतंय. हे बघा ना, खूप मस्त सेटअप. आणि आता थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होणार आहे.
हे चल साहिल, साहिल चल आपण जाऊ.
कुठे लाईन लाव, लाईन लाव.
अ, तर गाईच आता आहे ना जेवणाच्या लाईनीमध्ये आम्ही लोक उभे आहेत. तर सगळं मी आहे, इकडे साहिल आहे आणि इकडे आपली बाकी गँग आहे. ए! तर सगळ्या आता जेवणाच्या लाईनमध्ये ते उभे आहेत आणि खूप सारी गर्दी आहे इथे. तर बघा, आणि ऑलमोस्ट आम्ही जवळ सुद्धा आलो, तुम्हाला दाखवतो. अं, मगाशी तुम्हाला दाखवलं, आता हे पूर्ण बघा ऑलमोस्ट हे जवळ आलोय आपण इथे. आणि ब- कमीत कमी दोन ते तीन काउंटर आहेत, तरी पण खूप सारी गर्दी आहे इथे. कोणाला पण ड्रेसला कोणाला पण काय पण लागते, सूट पडते. गाईज आपलं जेवण वगैरे तर झालंय, खूप सारी गर्दी होती तर काय दाखवता आलं नाही एवढं. पण आता ना आपल्याला बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. तर आपली बहीण आहे अ, निधी करून, तिचा बर्थडे आहे आणि परवा आपल्याच बहिणीचा बर्थडे झाला सृष्टीचा. दोघींचा केक आपण आणलाय मॉन्जिनियसमधून. तर आपल्याला तो केक कट करायचा. तर सगळं आता सगळं आहेत, पण गिरो गेले प्रेझेंट पॉकेट द्यायला. दोन मिनिटामध्ये आपण सगळं बर्थडे सेलिब्रेट करू.
वहिनी हाताच्या घडी.
अ, तर ते सर्वजणांना केक कट करण्यासाठी थांबलेत, पण ज्या दोघी आहेत त्याच गायब झाल्यात कुठेतरी. तर आता येतील, इथेच कुठेतरी असतील, ते येतील आता.
हॉटेल बुक करा.
तर चला गाईस, आता आपल्या निघण्याची वेळ झाली आहे आणि त्या साहिल चाललाय अं, मुंबईला आणि आम्ही लोक उद्या जाणार आहेत. ते दादू हॅलो, तू आहेस ना? चालली आहे, ही ही पुण्यालाच राहते.
हॅलो.
आपली बहीण पण चालली आहे, बर्थडे घाल निधी. परत एकदा हॅपी बर्थडे. आणि निधी पण चालली तिच्या पप्पांसोबत. अं, तिचा मूड ऑफ झालाय, कारण का उद्या आम्ही चाललोय सिंहगडला, तर ती ती मिस करणार आहे सिंहगड. तर चला, हे येतेस ना? हा हे ते लोक आता आम्ही लोक चाललोय गाडीने. साहिलचा साहिलचा यायचा मूड आहे, पण ते पप्पा त्याला पा- थांबवत नाही. थांब ना.